Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ येथील जनरल मोटर्स कंपनी बंद पडल्याने येथील 1200 कामगारांची उपासमार होत असल्याचे आमदार उमा खापरे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले. तसेच जनरल मोटर्स कंपनी बंद होऊन तेथे हुंडाई कंपनी सुरू झाली. या कामगारांना रोजगार देण्याचा शब्द हुंडाई कंपनीने पाळला नसल्याने येथील कामगारांना उपासमारीची वेळ आली असल्याचा विशेष उल्लेख आमदार उमा खापरे यांनी केलाय.
सभापती महोदय, पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ येथील जनरल मोटर्स कंपनी बंद झाल्याने तेथील 1200 कामगारांची उपासमार होऊ लागलेली असल्याबाबत.
बोला पुढे, आपण बोला.
पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ येथील जनरल मोटर्स कंपनी बंद झाल्याने येथील अनेक कामगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून ते आर्थिक अडचणीत येऊन त्यांची उपासमार होऊ लागलेली असणे.
सभागृहात शांतता ठेवा.
जनरल मोटर्स कंपनीच्या जागी हुंदाई मोटर्स कंपनी आलेली असून या कंपनीने जनरल मोटर्स मधील कामगारांना सेवेत घेण्याचे दिलेले आश्वासन हुंदाई मोटर्सने पाळलेले नसल्याने कामगार वर्ग आंदोलन करण्याच्या तयारीत असणे. त्यामुळे जनरल मोटर्सचे कंपनीचे सुमारे 1200 कामगार रोजगाराच्या प्रतीक्षेत असल्याने त्या कामगारांनी जगावे कसे हा प्रश्न निर्माण झाला असणे, याबाबत विशेष उल्लेखाचा मुद्दा उपस्थित करून मी या सभागृहात मांडत आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.